हॅलो.
हॅलो, हा ಈ ನಂಬರ್ ಮೇಲಿನ ಕಾಲ್ ಬಂದಿತ್ತು, ಯಾರ ನಂಬರ್ ಇದು?
हां, ह्या ह्या नंबरवर ना मिस कॉल होता.
कोण बोलता मॅडम आपण?
बऱ्याच दिवसापूर्वी मी Swami Om चॅनलमधनं बोलते.
बरं, एक मिनिट.
हां.
Swami Om channel म्हणून, Swami Om चॅनल.
नाही नाही, नको स्वामी.
काही जण अनुभव शेअर करण्यासाठी फोन करतात ना?
हा हा, हो का, बर बर, हा हा हा.
हां, हां. तर तो मिस कॉल होता. मला मध्ये वेळ नाही मिळाला ना, शाळेची कामं होती.
हो का, हा हा, हो का, हा हा.
बरं, बरं.
मी कर्नाटकातली बेसिकली गुलबर्ग्याची आहे.
बरं, बरं.
हा, पण हा, कारण आमच्या घरात सुद्धा म्हणजे आजीपासनं, वडिलाच्या आईपासनं स्वामी समर्थ, आजी आमच्या अक्कलकोटचीच होती.
अच्छा, अच्छा. हां, हां. अरे वाह!
हा, अक्कलकोटचीच होती.
हां.
आजीच्या घरी लाह्याचं पीठ खायला जायचे म्हणे स्वामी.
ओह!
हा हा, तर आमचे वडील सुद्धा दत्तोपासक होते आणि इथं आम्हाला गाणगापूर जवळ आहे खूप.
हं. अरे वाह!
हा, खूप, त्यामुळे आमचं जाणं येणं गाणगापूरला खूप असतंय.
मग तुम्ही करता सेवा?
हा, मग मी स्वामी समर्थांची म्हणजे माझं लग्न झाल्यावर, म्हणजे माझंही ग्रॅज्युएशन झालंय, मी टीचिंग फील्डमध्ये होते मी सुद्धा.
बापरे! हां, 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 हां.
हा, मग थोडं घरामध्ये, सासरच्या घरामध्ये थोडं अडी अडचणी यायला लागले, थोडं लॉस नुकसान झाल्यावर मग मी स्वामी वडिलांचं बघून, आजीचं बघून, घरात छोटा फोटो होता बघा स्वामी समर्थांचा.
हां. अच्छा. हं.
हा, अगदी छोटासा देवारात फोटो होता. मग एकदा माझ्या चुलती बरोबर मी गेले होते अक्कलकोटला,
कोणाबरोबर?
काकू बरोबर.
अच्छा, चुलतीबरोबर.
हा हा, चुलती बरोबर.
हां.
मग त्या मला घरातल्या प्रॉब्लेम्समुळे वगैरे थोडंसं असं सतत मला असं स्वामी समर्थांचा म्हणजे कोण आहे, काय आहे, काय नाही, काही मला तेवढे हे नव्हते आणि मी अध्यात्मात एवढं ह्याच्यात आले नव्हते मी.
अच्छा. हां, हां, हां.
हा, मग नंतर मग घरातल्या थोड्या प्रॉब्लेममुळे ह्याच्यामुळे स्वामी समर्थांचं आपणही सेवा करा, कारण माझा भाऊ होता साईबाबाचा भक्त.
अच्छा. हं, हं.
हा, तर भावामुळे मी साईबाबांच्याकडे वगैरे गेले होते आणि घरामध्ये मला थोडं मुलाचा प्रॉब्लेम, शिक्षणाचा प्रॉब्लेम होता म्हणून मला शिर्डीला वगैरे जाणं जमत नव्हतं, म्हणून मी सहज त्या असं हे केलं तर साईबाबा स्वप्नात येऊन काय सांगितले की तू शिर्डीला यायची गरज नाही, अक्कलकोटला तुझा अक्कलकोटच्या स्वामीची सेवा कर.
हं. हं. ओह!
हा हा, मग आता अक्कलकोटला मी जायचं कसं मला काही माहिती नव्हतं, काही नाही, कारण बाहेर जायचं मला एवढं धैर्य नव्हतं घरातनं बाहेर जायचं.
अरे हां. हं. अरे बापरे! हां.
हा, घरात घर आणि माहेर आणि सासर दोनच माहिती होतं.
हां, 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 हां.
मग जायचं कसं? मग मी काय केलंय, सोलापूरला माझी बहीण होती, बहिणींचा यजमानांना म्हणाले की भाऊजी मला एकदा तुम्ही अक्कलकोटला माझ्याबरोबर तुम्ही येता का, मला फक्त एकदा तुम्ही कसं जायचं काय जायचं तुम्ही चला माझ्या बरोबर म्हणून.
हं, हं. हां, हां, हां.
हा, मग मी काय केलं, माझ्या मुलाला घेऊन गेले आणि मेहुण्याला घेऊन गेले.
हं.
तेव्हापासून मला अक्कलकोटचं स्वामीचं एक ध्यास लागल्यासारखा लागला बघा, तिकडचं सगळं पाहून करून अक्कलकोटचं.
अरे वाह!
हा हा, मग ध्यास लागला. मग तेव्हापासून मी जे स्वामी समर्थांचं मग घरात तिथून फोटो आणला, सेवा करायला सुरुवात केली.
हं, हं.
तेव्हापासून म्हणजे मला वाटतं 2000 पासून इतकं स्वामींचा मला अनुभव इतके छान आलेले आहेत, सांगते तुम्हाला की मला मी एक स्वामी समर्थांचा एक स्वामी लीला म्हणून एक पुस्तक अक्कलकोटनं हे होत होतं बघा.
अरे वाह! स्वामी लीला. हो, हो, हो.
हा, स्वामी लीला. मग त्या पुस्तकात मी माझे अनुभव दिले होते.
हो.
हो, त्या पुस्तकामध्ये मी दिले होते जाऊन त्यांना. तिथे एक काहीतरी दत्तात्रय मोरे म्हणून कोणी तर होते बघा, त्याचं पुस्तकाचे संस्थापक का रायटर कोणी तर होतं.
अच्छा, अच्छा, अच्छा. हं.
हा, मग त्यांच्याकडे जाऊन मी माझा अनुभव वगैरे दिला. मला वाटतं एकदा माझा अनुभव आलाही होता त्या पुस्तकात. मग आता आणि तुमचंही चॅनल वगैरे बघायला लागलं, ऐकून मला चांगलं वाटायला लागलंय.
हो.
पण मला आता असं प्रश्न आहे बघा, नित्य नियमाने मला आता सेवा करणं म्हणजे असं बसणं वगैरे होत नाही.
हां.
मला गुडघे वगैरे हल्ली दुखाल, वय खूप झालंय माझं, 60च्या माझं 65 पुढचं आहे बघा.
किती आहे वय? अच्छा, अच्छा. नाव काय ताई तुमचं?
हा, माझं नाव मीरा खंडगे. आम्ही ज्येष्ठ ब्राह्मण आहोत.
हां, अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
हा, मग आता जमल तसं मी मध्यंतरी थोडे दिवस सोलापूरला होते, थोडे दिवस पुण्याला होते. म्हणजे स्वामी समर्थांनी आम्हाला इतका साथ दिला, सांगते तुम्हाला.
हं. हां.
त्यांच्या कृपेनं, त्यांच्या आशीर्वादाने माझ्या मुलीचं लग्न चांगल्या ठिकाणी लग्न झालं. मुलीला 2 मुलं आहेत, बेंगलोरला सेटल झाली, 3 करोडचं घर घेतली मुलगी.
अरे वाह! अरे वाह! वाह, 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 वाह!
हा, फार फार इतकं छान झालं त्यांच्या ह्याच्यानं. सांगते तुम्हाला एक साधा तुम्हाला अनुभव सांगते.
हां.
पुण्यामध्ये मी मुलांच्या बरोबर मी असताना माझ्या आईला, आई होती म्हणजे आमचं माझं माहेर सासर गुलबर्गाच आहे.
हां. अच्छा. हां, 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 हां.
हा, आणि माझे 2 भाऊ डॉक्टर आहेत, एक भाऊजाई डॉक्टर आहे, एक भाऊ इंजिनियर आहे, अमेरिकेत असतो तो.
बापरे! अरे वाह!
मग आणि आईचं करोडाचं घर बरं का गुलबर्ग्याला आमचा. आई
हां, हां, हां.
आई वडील आमचे, माझे वडील गेले 92 मध्ये गेले वडील.
अच्छा. हं.
हा, 92 मध्ये वडील गेल्यावर आई माझी करोडाच्या घरामध्ये आई एकटी राहायची.
अरे बापरे! हां, हां.
कारण कधीतरी, कारण भावंडांनाही नोकरी होती रायचूरला, भाऊ भाऊजाई दोघे डॉक्टर होते.
बरोबर.
मग एक भाऊ पुण्याला आहे. मग आता ती एकटी असल्यामुळे आता तिच्याकडे लक्ष देणारं कुणी, मी एकटी लक्ष देणार तिच्याकडे.
बरोबर, बरोबर.
हा, मग मलाच लक्ष द्या, मी घरात सगळ्यात लहान.
हां.
मग मी होते पुण्याला, मी पण नोकरी करायची पुण्यामध्ये.
हां, हां, हां.
तर एकदा हा, तर असं मी फक्त कधी डिसेंबरमध्ये दत्त जयंती तेव्हा स्वामी समर्थांचं पोथीचं पारायण करत होते.
हो. अच्छा. हां, हां.
तर एकदा असंच सांगते तुम्हाला, पारायण वगैरे करत असताना किती 40 अध्याय झाले होते का किती झाले होते की माझ्या बहिणीचा नाशिकहून फोन आला की आईची तब्येत फार खराब आहे, हा खूप खराब आहे, तर तिला तू ताबडतोब जा तिच्याकडे, म्हणजे हा थोडं तिला मेडिकल ह्याची गरज आहे, थोडे दिवस होते.
हं. हं, हं. हं. खराब झाले. हां, हां, हां. अच्छा, अच्छा. हां. हं, हं, हं.
तर मी स्वामींना काय सांगितलं बघा, पोथी तरी मला सोडून जाता येईना मला, पूर्ण पारायण कसं मी मध्ये सोडून सांगा.
हं. आई गं! हो, हो, हो.
तर मी स्वामींना साकडं घातलं, बघा स्वामी आता आता तिच्याजवळ तुम्हीच आई, तुम्हीच वडील, तुम्हीच भाऊ, तुम्हीच डॉक्टर, तुम्हीच सगळं, तुम्ही आता तुम्ही कसं मॅनेज करता तुम्ही बघा काय करता काय.
हं, हं. हां, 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 हां.
हां, मग म्हटल्यासारखं बघा तिथं आमचे एक शेजारी होते ते, तर त्यांना सांगितलं मी की तुम्ही बघा माझं असं असं पारायण सुरू झालेलं आहे, तर तुम्ही आईकडे तुम्ही थोडं लक्ष द्या आणि माझं हे सगळं संपल्यावर मी आईकडे जाते.
हां. हं. हां, हां. हां. हं.
मी स्वामींना सांगितलं की मला अजिबात आता जमत नाही जाणं, तर नोकरी पण होती मला.
आई गं! हां, हां. बरोबर, हां.
हां, नोकरी असल्यामुळे मी तिच्याकडे जाऊ शकत नव्हते. मग कसं तरी हां अडकून राहिले मी.
बरोबर अडकून जातं. हं.
मग पारायण कसं तरी संपवलं केलं आणि बहिणीलाही सांगितले, बहीणही नाशिकला होती थोडी, तिचीच सुद्धा तब्येत बरी नव्हती बहिणीची.
हं. अच्छा, अच्छा. हां, हां.
हां, मग मी काय केलं, भाऊजाईला सांगितले तुम्ही येणार असला तर मी पण आईला भेटायला करायला येते, आपण सगळे मिळून जाऊया आईला हे करायला. मग कसं बसं मी पारायण स्वामींचं संपवून इतकं छान रीतीने स्वामींना सांभाळलं म्हणजे आईला माझ्या, की थोडंफार तिला ती मेडिकलची गरज होती तिथं, म्हणजे थोडं छातीमध्ये दुखायचं, कधी वय झालं होतं आईचं, हां थोडंसं विकनेस वगैरे तिला आला होता.
हां, हां, हां. हं. हां. हो, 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 हो. हं, हं, हं.
कसं स्वामींनी तिला सांभाळलं, कसं हे केलं, काहीही तिला होऊ दिलं नाही स्वामींनी. माझं पारायण पूर्ण झालं, पारायण सगळं पूर्ण झालं आणि मी गुलबर्ग्याला माझ्या भाऊजाईबरोबर आले, बहीण सुद्धा आली.
अरे वाह! हं.
मग आम्ही तिघीजणी मिळून आईला नेऊन दाखवलं.
हां.
थोडं फक्त हार्ट तिचं वीक झालंय म्हणून डॉक्टरांनी सांगितलं, पण ते सांगितल्यावर सुद्धा जवळजवळ आई 10 वर्ष होती बघ आई आमची.
हां, हां. अरे वाह!
हा 10 वर्ष होती.
बघा.
2011 मध्ये आई म्हणजे असं हार्ट अटॅकनच गेली आई, पण त्यावेळेस सुद्धा आईच्या जवळ मीच होते, मीच होते आईच्या जवळ.
हां. अरे वाह!
म्हणजे अगदी आरामात आईचं सगळं झालं गेलं सवरलं.
हं.
त्याच्यानंतर बघा प्रत्येक प्रत्येक लहान मोठ्या प्रश्नाला, प्रॉब्लेम्सना स्वामींना जेव्हा तुम्ही हाक मारता स्वामी अगदी दत्त म्हणून हजर असतात.
हं. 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 हं.
आता बेंगलोरला मुलगी आहे, त्यांचा तिकडे राघवेंद्र स्वामी म्हणून आहेत बघा मंत्रालयाला, माहित आहे का तुम्हाला?
अरे. हां. माहिती आहे. हो, हो, हो.
तर ते जावई राघवेंद्र स्वामीचे भक्त आहेत.
हो, हो, हो. ओह!
हा, माझे जावई राघवेंद्र स्वामीचे भक्त आहेत आणि मुलगी सुद्धा सर्व्हिस करते, माझी मुलगी सुद्धा सर्व्हिस करते, हा वर्क फ्रॉम होम करते.
अरे वाह! अरे वाह! हां, हां.
तर मध्ये मध्ये थोडी ती तब्येत तिची सुद्धा बरी नव्हती, त्यामुळे मी स्वामींना सांगितलं बघा स्वामी आता आमचा सगळ्याचा संसार सगळ्याच हे तुमच्यावरच आहे, आम्ही सगळे तुमच्यावर अवलंबून आहे, कसं तुम्ही तिच्या घरात सुद्धा परवा सांगते तुम्हाला जानेवारीमध्ये
हं, हं. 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 बरं.
हां.
जर्मनीला गेले जावई 2 महिन्यासाठी.
हो. हां, हां.
तर जावई मी सांगितले आणि त्यांची सुद्धा श्रद्धा आहे बरं का, देवावर भरपूर श्रद्धा आहे.
हां.
अधूनमधून तेही जात असतात अक्कलकोटला. तर जाताना त्यांनी स्वामीचा लहानसा फोटो जर्मनीला घेऊन गेले.
अरे वाह! हो, बघा.
<laughs> जर्मनीला सुद्धा, हा, जर्मनीला स्वामी गेले जावयाबरोबर माझ्या आणि व्यवस्थित 2 महिने, कारण 2 महिने माझी मुलगी एकटी संसार, 2 लेकरांचं सह सगळं बंगलोरसारख्या ठिकाणी फार अवघड आहे हो.
किती छान. अरे वाह! अरे. हो, हो. खरंय, खरंय.
हो की नाही? हा, सर्व्हिस सांभाळून 2 मुलांचं सगळं सांभाळून सगळं हा काही सोपं नाहीये.
करणं सोपं नाहीये. खरंय, खरंय.
हे व्यवस्थित सगळं स्वामींनी पार केलं. आता प्रत्येक गोष्टीत प्रत्येक वेळेस अडी अडचणीला आम्हाला स्वामींचा मला इतका हे आहे, तुम्हाला सांगते, इतका आधार आहे.
अरे. आधार आहे पूर्ण.
फक्त आता तुम्हाला सांगते, घरचे आमचे इश्यू अजून संपेना, थोडंसं कोर्ट कचे आमच्या सासरच्या घरामध्ये थोडेसे प्रॉब्लेम आहे.
हां. हां, होऊन जाईल ते पण होऊन जाईल ताई.
हा हा, तर त्या प्रॉब्लेमसाठी मी काय, तुम्ही सांगू शकता का काही सेवा मला?
नाही, नाही. ते दादांकडनं घ्या ताई सेवा, मी नाही देत सेवा.
हा, हो का, दादा देतात का?
तो अधिकार मला नाही दिलेला. <chuckles>
बर बर. तुम्ही कुठे असता ताई?
मी मुंबई कल्याणला असते.
मुंबई कल्याणला असता का? बर बर.
हां, हां.
हा, कारण मला, हा, मला काय आहे ना घराचं.
हां. मला मेसेज करा, मी तुम्हाला तो नंबर पाठवून देते.
बर.
तुम्हाला लिंक येईल, त्या लिंकवर जॉइंट व्हा, की लगेच तुम्हाला मग कोणी पण दादांचा नंबर देईल त्या ग्रुपवर.
हा हा, बर बर, ठीक आहे, चालेल.
हां, हां.
हां ताई, बरं वाटलं तुमच्याशी बोलून.
हो, हो. मला पण छान वाटलं एकदम.
हां हां, आपलं नाव काय ताई?
सुनीता राजपूत.
बर बर, ठीक आहे. मला तुम्ही हां.
हां, मला मेसेज करा. Swami Om चॅनल हां.
हॅलो. हा हा मॅडम, मला हे विचारायचं होतं की अक्कलकोटला वगैरे तुमचं येणं जाणं असेल की?
असतं हो.
हा, नाही म्हटलं काही तिथे पूर्वी मोरे सर नावाचे होते, त्यांचं एक मासिक प्रकाशित व्हायचं आणि ते ते मासिक.
तिकडे नव्हते ते मोरे इकडे आहेत, दिंडोरीला.
नाही नाही, मोरे म्हणजे त्यांचं तुमचं मला पूर्ण नाव त्यांचं लक्षात नाहीये, पण दत्तात्रय मोरे, दत्तात्रय मोरे असं नाव होतं.
मोरे दादाच म्हणतात त्यांना. हां, हां. ते दिंडोरीचे दादा.
हा तर नाही नाही, दत्तात्रय मोरे नावाचे साधे गृहस्थ होते हो, असं 1 BHK ह्याच्यात राहत होते तिथं, संसारी होते ते. आणि त्यांचे हा, तर आम्ही जात होतो त्यांच्याकडे, त्यांचं मासिक जे होतं ते मार्केटर्स त्यांना हवे होते जाहिरातबाजीसाठी.
अच्छा, अच्छा, अच्छा.
तर त्यांच्यासाठी थोडंफार मी नवीन नवीन पुण्यात असताना मी त्यांच्यासाठी मी थोडंफार हे केलेलं, प्रयत्न केलं होतं तिथे.
अच्छा, अच्छा. अच्छा, अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
हा, तर म्हटलं मग तुमचं अक्कलकोटला वगैरे येणं जाणं असते का? त्या निमित्ताने काही बिझनेसच्या निमित्ताने काही उपयोग होऊ शकते का तुम्हाला? काही जर तिथले काही मासिक वगैरे तिथं हे का मार्केटिंग वगैरे करायला पाहिजे असतील, पोथ्या असो किंवा आजकाल स्वामी समर्थांबद्दल बरीच अवेअरनेस आहे लोकांमध्ये आणि फक्त महाराष्ट्राच्या नाही तर आता बाहेरचे लोक सुद्धा यायला लागलेत.
हो, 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 हो. हो, हो. मग तुमच्याकडे काय आहे त्याबाबत?
आणि अक्कलकोट आमच्याकडे बघा, माझ्या डोक्यात काय, एक माझी आई एकतरी रिटायर्ड आहे, ती टीचर आहे आणि रिटायर्ड आहे. मी इंजिनिअरिंग, MBA, PhDचे मी प्रोजेक्ट करतो.
अच्छा.
देश विदेशातून मला स्वामी महाराजांच्या कृपेने मला बसल्या ठिकाणी काम येते.
बापरे!
पण माझ्या आईसाठी समजा एखाद वेळेस हे हे आध्यात्मिक कामात तिला फार हे म्हणजे ते माझ्या आजी आजोबाच्या, माझ्या आजोबाच्या आजीकडे ते स्वामी समर्थ पोहे खायला यायचे.
ओह!
आणि मागून खायचे, म्हणजे त्यांनी स्वतः सांगत होते मला पोहे खायला दे म्हणून.
अरे वाह!
ते स्वतः यायचे. आणि आता माझे 2-3 मामांपैकी दोघं डॉक्टर्स आहेत, एक इंजिनियर आहे, एअरफोर्समध्ये 40 वर्ष त्यांनी काम केलेलं आहे.
हां, हां.
आता ते सध्या अमेरिकेचे नागरिक आहेत. आणि म्हणजे घराणं वगैरे फार चांगलं आहे.
अच्छा, अच्छा.
आमच्या आई साईडचं घराणं फार चांगलं आहे, धार्मिक आहे. त्यामुळे काय असं जर तुमच्याकडे काही प्रकल्प असेल किंवा तुम्हाला जर काही गरज असेल की बाबा पोथ्या म्हणा, आता 50 एक पोथ्या जर पाहिजे असतील किंवा म्हणजे तुमचे इथे उपयोग व्हायला पाहिजे, कारण प्रत्येक वेळेस तुम्ही तिथे येऊ शकत नाही, पण तुमचे एखाद वेळेस कॉन्टॅक्ट असतील तिथे म्हणतो, मला वाटतंय अक्कलकोटला.
हो, हो. हं. हं. हो, असतात पण ते तुम्ही देणार कुणाला बुवा असं?
नाही, तुम्हाला जर कुरिअर करून जर हवे असेल किंवा काही तिथल्या लोकांना काही काही आध्यात्मिक लोक असतील, आध्यात्मिक मंडळी असेल ज्यांना गरज असेल आणि त्यांना
भरपूर आपल्याकडे आपल्या चॅनलला सगळे आध्यात्मिकच आहेत दादा.
बर, पण त्यांना त्यांना काही साहित्य म्हणा, अकॅडमिक लिटरेचर जर पाहिजे असेल.
हां.
आता माझ्या आईला दिंडोरी प्रणित जे हे आहे पुस्तकं प्रकाशित होतात ते मला पाहिजे होते, पण माझ्या आईला पाहिजे होते, पण ते किती प्रयत्न केला ते आमच्यापर्यंत पोहोचले नाही.
हं.
माझ्याकडे 2-3 पुस्तकं आहेत आणि त्याच्यात दिलेली नाही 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 त्याच्यामध्ये जे माहिती आहे ते कुठल्याही पुस्तकात तुम्हाला भेटणार नाही.
ऑनलाईन मिळतात ना दादा, ऑनलाईन मिळतात.
म्हणजे आयुर्वेद, यजुर्वेदाचे, सामवेदाचे काही अतिशय दुर्लभ मंत्र आहेत त्याच्यात.
कशात, कशात?
आणि दिंडोरी प्रणित जे पुस्तक आहे बघा, स्वामी समर्थ प्रकाशन कडनं जे प्रकाशित होत आहे, तर त्यांचे मोठे मोठे पुस्तक आहेत, म्हणजे A4 साईजचे खूप मोठे पुस्तक आहेत असे.
अच्छा. हां, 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 हां.
हा, म्हणजे आपला पाठ जो असतो ना त्या पाठाच्या अर्ध्या साईजचे असतील बघा, इतके मोठे पुस्तक आहेत ते.
अच्छा, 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 अच्छा.
तर ते पुस्तकांना इतकी दुर्लभ माहिती आहे यजुर्वेदाची, सामवेदाची, आपलं ऋग्वेदाची, काही मंत्र वगैरे दिलेले आहेत त्यांनी, वेगवेगळे यंत्र दिलेले आहेत.
हां, हां. मग ते तुम्हाला मिळालं नाही का पुस्तक?
आणि माझ्याकडे 2 पुस्तकं आहेत, पण माझ्या आईला त्याच्या अजून आणखी सबस्क्रिप्शन हवा होता त्यांचं, तर ते म्हणाले की किती म्हणजे 4-5 लोकांना मी कॉन्टॅक्ट केलं पण ते भेटले नाही. पण आता तुम्ही स्वतः येऊन तुम्ही घेऊन जा म्हटलं त्यांनी दिंडोरीला.
अच्छा, अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
आता ते कदाचित ते प्रकाशित करतात की नाही, आम्हाला त्याचे म्हणजे जुनी आवृत्ती आम्हाला हवेत, आता ते भेटत नाहीये.
हां.
पण समजा तसेच जर स्वामी समर्थाचे जे काही भक्त वगैरे असतील मुंबईत म्हणा, अलिबाग म्हणा, जळगाव म्हणा, जालना म्हणा, या साईडला, तर त्यांना जमत नाही ना हो, प्रत्यक्ष येऊन घेणं जमत नाहीये.
हां.
तर तशा लोकांसाठी मदत व्हावी त्यांच्या सहजपणे तुमच्या थ्रू, म्हणजे तुम्ही एक पॉईंट ऑफ कॉन्टॅक्ट आहात त्यांच्यासाठी, तर तुमच्या मार्फत जे तुमच्या चॅनल मार्फत वगैरे त्यांच्यापर्यंत साहित्य पोहोचू शकेल या भावनेने मी म्हणतोय.
हो, पोहचू शकेल ना. हो, पोहचू शकेल.
तर स्वामी समर्थाच्या आता परवा मी बघा 1000 रुपयाच्या पितळेची मूर्ती घेतली परमनंट, फोटो वगैरे पेक्षा एक मूर्ती अभिषेक वगैरे करायला म्हणा, एक ओरिजिनल रुद्राक्षाची माळ आम्ही त्यांना घालतो, बेल वगैरे आणलं तर प्रदोषाला बेल वगैरे आम्ही हे करतो, अर्पण करतो त्यांना.
अच्छा, अच्छा. हां. हां, हां. बरोबर. हां.
म्हटलं असं जर त्यांना एखादा तुमच्या भक्तांपैकी कुणाला जर स्वामी समर्थांच्या पितळेच्या जर मूर्त्या हवे असतील, आता 1000 रुपयाला एक आहे, आता ते समजा तुम्हाला 10 क्वांटिटीज मध्ये 15 क्वांटिटीज मध्ये हवे असतील तर कसं शक्य आहे?
हां.
तुम्हाला तिथं बसून तुम्ही दुसऱ्यांना ज्यांना हवे असतील त्यांना तिथून डिस्ट्रीब्यूट करू शकता ना हो.
बरोबर, बरोबर, बरोबर.
आता हे एवढी दुर्लभ मूर्ती तिथं कुठं भेटणार, तिथं नाही भेटणार. पण स्वामी समर्थाच्या ठिकाणी जर तुम्ही म्हटलं तर वेगवेगळ्या साईजेस मध्ये अवेलेबल आहेत, ते 500 ला अवेलेबल आहे, 700 ला, 800 ला. मी जे आणले ती 1000 रुपयाची आणली मोठी.
अच्छा, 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 अच्छा. हां.
हा, म्हणजे आपल्या खूप चांगली म्हणजे जवळपास एका 300-400 ग्रामची मूर्ती असेल, पण परमनंट झाली आहे चांगली.
अच्छा, अच्छा, अच्छा. हां.
हा, तर म्हटलं असे काही साहित्य म्हणा, वेगवेगळे गुरुलीलामृत म्हणा. आता स्वामी समर्थांच्या माझ्याकडे जे ते 1998 पासूनचा ग्रंथ आहे, फार जागृत आणि पवित्र आहे.
अच्छा, अच्छा, अच्छा. हां.
आता आम्हाला सुद्धा अनेक आमच्या घरातले काही मंडळी आमच्या वाईटावर आहेत. आता मी PhD इंजिनिअरिंगचे मी प्रोजेक्ट करतोय, बसल्या ठिकाणी मला काम येतंय. आता समजा कोणाच्या मनात काय असते ते सांगता येत नाही, पण अनेक माझ्यावर तंत्रबाधा फार आहे माझ्यावर 15 वर्षापासून गेल्या.
हं, हं. अरे बापरे!
आणि गेल्या ऑक्टोबर महिन्यामध्ये त्यांनी मारण प्रयोग तरी गेल्या 4-5दा मारण प्रयोग केले बघा, इतके भयानक प्रयोग केलेले त्यांनी. तर पण स्वामी समर्थाच्या पोथी जी माझ्याकडे 1998 पासूनची आहे, तर नुसतं मी असं छातीला धरून हे केलं तर ते जे काही असते ते सिद्धीच ते म्हणतात, ते सिद्धी त्यांनी जळून जाते म्हणतात ते.
हां. हो ना?
म्हणजे ही जी शक्ती तुम्ही पाठवता दुसऱ्याचं अहित करण्यासाठी किंवा दुसऱ्याला मारण करायसाठी, ते जर स्वामी समर्थाच्या पुस्तकाला मी स्पर्श जरी केलो ना, ते अक्षरशः ते मांत्रिक त्रस्त होऊन जातं.
हां. हां.
म्हणजे जे वर्षांपासून दीड दीड वर्षापासून जे सिद्धी त्यांनी जमा केलेली आहे ती सिद्धी एका क्षणार्धात ते जळून टाकतात म्हणतात ते स्वामी समर्थ.
हं. ओह! अरे!
ते पुस्तक इतकं जागृत पुस्तक आहे माझ्याकडे आणि आम्ही मंत्र वगैरे म्हणतो आणि नित्य आम्हाला अनुभव येतात.
हां, हां.
म्हणून म्हटलं असे जागृत पुस्तकांचं नेहमी वितरण व्हायला पाहिजे, चांगल्या चांगल्या ठिकाणी पोहोचले पाहिजे. म्हणजे एक एक घराला जरी तो पोहोचला तरी ते घर होतं.
पण ते पुस्तक प्रकाशन तुमच्याकडे आहे का? त्याचं हे प्रकाशन
नाही हो, मी साधा भक्त आहे स्वामी समर्थांचा. माझ्याकडे मी PhD इंजिनिअरिंगच्या मी इंटरनेटवर प्रोजेक्ट करतोय कॉम्प्युटरवर आणि माझ्या क्लायंट्सना मी पाठवतो.
नाही, नाही, बरोबर. पण मग आता हे पुस्तकं तुम्ही कुठून प्रोव्हाईड करणार?
तुम्हाला जर हवे असेल, जर जरूर गरज असेल ना, तर मी इथून विकत घेऊन मी तुम्हाला हे करतो. जे काही असेल ते कमिशन बेसिसवर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्हाला, म्हणजे त्याच्यात आध्यात्मिक झालं आणि आपलं हे काय म्हणतो व्यावहारिक ह्याच्यातही झालं, दोन्ही साधले, दोन्ही उद्दिष्ट साधले जाते.
चालेल ना, चालेल, चालेल. हां. नाही हरकत नाही. पण मला काय म्हणायचंय, बाहेरच्यापेक्षा स्वस्त मिळतील का आपल्या सगळ्या गिऱ्हाईकांना म्हणजे जे सेवेकरी?
आता हे बघा, तिथं जे बिग बुक डिपो आहे ना, बरं त्यांच्याशी आपल्याला बोलावं लागेल, मग त्यांच्याशी नेगोशिएट करावं लागेल. आणि तो जर म्हणला तर एका खेपेला जर 25 पुस्तकांची जर गरज असेल, एखाद्या स्वामी समर्थ दत्त महाराजांच्या पुस्तकांचे जे पोथ्यांच्या आवृत्त्या वगैरे जर एखादी विशिष्ट आवृत्ती असेल आणि त्यांची जर 25 एक 35 एक मागणी असेल तर मला काही प्रश्न नाही.
हां. हं.
कारण 100 रुपयाचा एक पुस्तकाप्रमाणे सुद्धा 3500 4000च्या पुस्तकं एका ॲट ए टाइम खरेदी करण्यात मला काही हे नाही. पण तो जर म्हणला समजा एखादा जर म्हणला त्याला जर त्याचा मार्जिन जर 20 रुपये असेल आणि त्याच्यात जर तो कॉम्प्रोमाइज करायला तयार असेल, तो 85ला जर मला द्यायला असेल तर मी एका झटक्यामध्ये 50 मी हे देऊन तुम्हाला पाठवतो.
बरोबर.
तुम्ही तिथं हे करू शकता, तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं तुम्ही घेऊ शकता, मला जेवढं पाहिजे तेवढं म्हणजे कमिशन बेसिसवर हे चालू शकतं म्हटलं.
हं. हं, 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 हं.
म्हणजे मूळ उद्देश काय, स्वामी समर्थांच्या पुस्तकात परमार्थिकही झालं, सामाजिकही कार्य झालं आणि व्यवहारिक ह्याच्यामध्ये झालं, तिन्ही उद्दिष्ट साधले जातात. आणि बसल्या ठिकाणी स्वामी समर्थांचा तिथं प्रचार होतं, प्रत्येका ठिकाणी ते पोहोचतंय.
बरं, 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 बरं.
आणि अलीकडे मी तुम्हाला सांगतोय ताई की इथं इतके घर बाधित झालेले आहेत.
हं.
आम्ही ज्या ठिकाणून बोलतोय कर्नाटकात इतकी वाईट परिस्थिती आहे, अक्षरशः लोक निरडवलेल्यासारखं वागतायत आणि अक्षरशः घरं फोडतायत, एकमेकाचे वेडेवाकडे तंत्र मंत्र करून लोकांचे करिअर बर्बाद होत आहेत, लोकांचे घरं बर्बाद होत आहेत.
हं. अरे! अरे! पण तिथे ते हे आहे ना दत्तांचं स्थान कर्नाटककडे.
आणि दत्तांचं स्थान आहे हो, पण जेव्हा तुमचे राजकारणी तितके भ्रष्ट नीच झालेले आहेत, त्यांच्या मार्फत त्यांचे कार्यकर्ते नीच भ्रष्ट झालेले आहेत वेगवेगळ्या पक्षाचे, आणि अक्षरशः घरं मोडायला आले आहेत.
हां, हां.
आणि वृत्ती काय माहिती का, मला मिळालं नाही, मी जर लग्न करून सुखी नाहीये किंवा माझं लग्न झालं नाही तर कोणाचे लग्न होऊ देणार नाही, कोणाला सुखी राहू देणार नाही.
हं.
ज्या नीच नीच वृत्तीने लोक चाललेले आहेत तिथे.
अच्छा, अच्छा. हां, हां. बरोबर, बरोबर.
आणि हे हे पसरतंय, हे ह्याला असं म्हणजे कंटेन करणारा किंवा कंट्रोल करणारा कोणी नाहीये, ते पसरतंय असं.
हां, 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 हां.
आणि एकटा दुसऱ्याला सांगतो आणि तीच वृत्ती, कारण दुसरा सुद्धा काय म्हणतो प्रताडित झालेला आहे, दुसरा सुद्धा लग्न करून पश्चाताप, आणि दुसरा सुद्धा त्याच्यामध्ये सामील होतोय तो, असं करून ते वाढत चाललेले आहे.
हो, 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 हो.
आणि ते चांगलं राहू देत नाहीयेत. कोणाचं चांगलं चाललंय, कोणाचं घर चांगलं चाललंय, कोणाचा धंदा चांगला चाललाय, कोणाचं संसारात कोणी खुश आहे ते बघू शकत नाहीयेत लोक इथं.
हं, हं, हं. हं, हं, हं.
आणि हे वाढत आणि फार वाईट तऱ्हेचे तंत्र करायला आणि एकमेकाला शिकवतात ते.
हो, हो. अच्छा.
हा, तर ह्याच्यामध्ये स्वामी समर्थांनी आम्हाला अनेकदा वाचवलेले, कारण तुम्हाला एक नाही दोन नाही अनेको चमत्कार आम्ही अनुभवलेले आहेत स्वामी समर्थांनी.
हां, हां, हां.
आता मी तुम्हाला ते सांगितले ते लाल पुस्तक माझ्याकडे जे इतकं इतकं आता 1998 पासून ते आहे, इतकं तुम्हाला सांगतो, इतके मोठे मोठे तांत्रिक त्याच्या हवालदिल झालेले पहा.
हो. मग मला जर ते कोणाला हवं असेल तर मी नक्की तुम्हाला सांगेल.
हा, मोठे मोठे तांत्रिक हवा.
हां.
कारण माझ्याकडे जे आहे ते तर माझ्याकडे ते परमनंट असणार आहे.
कारण ना हे रेकॉर्डिंग मी टाकलं तर चालेल ना, म्हणजे याच्यावरून ज्याला पाहिजे ते घेतील.
म्हणजे रेकॉर्डिंग म्हणजे का तुम्ही रेकॉर्ड करताय का?
हे हां, अनुभव आपले शेअर होतात ना दादा.
नाही, कसं आहे माहिती का, आता हे जे माझं हे त्या रेकॉर्डिंगचा फक्त खास एक काही सेकंदाचाच हे करा तुम्ही, त्याला क्रॉप करा, त्याला क्रॉप करून कटिंग करून फक्त जे अगदी महत्वाचा भाग आहे तेवढंच, बाकी सगळं सोंगा हे सगळं बोलायचं, कारण कोणावर काय प्रभाव पडेल हे आपल्याला माहित नाहीये.
अच्छा. अच्छा, अच्छा, अच्छा. हं.
एखाद्या माणसावर चांगलाही प्रभाव होऊ शकतोय, एखादा माणूस असाही असू शकतोय की बाबा त्याला ते अशा मार्गात तुम्ही आपलं ऐकून उलट तर सुधारायच्या ऐवजी असे लोक आहेत तिथे, म्हणजे इतक्या नीच मनोवृत्तीचे, तुम्ही सुधारायला जर गेलात आणि उदाहरण सांगितलात ना तर त्या उदाहरणामध्ये मधून ते उलट ते वाम मार्गाला जातील, ते असे आहेत ते.
हं. अच्छा, अच्छा, अच्छा.
म्हणून त्यांना कशा तऱ्हेने कंट्रोल करावं.
हं.
आणि हे नीच इतर जातीचे लोक फार आहेत हो त्याच्यामध्ये.
हां, हां, हां.
त्याच्या आता गाणगापूर इतकं जागृत स्थान आहे, मी स्वतः जात होतो गाणगापूरला, नेहमी जातो, कार करून मी जातो, आमची भवानीला मी जातो, अक्कलकोट स्वामी महाराजांचं मी दर्शन घेतो, अन्नदानाला वगैरे दानधर्म सुद्धा मी करतो, आता नाही असं नाहीये, असे जे NGOs वगैरे असतात बघा, तर मी दानधर्म सुद्धा करतोय.
हं. हं. बरं, बरं. हं.
पण आम्हाला असे वाईट अनुभव येतात, ह्याचा अर्थ पुढचे जन्माचे जर काही वाईट कर्म कटत असतील असं आम्ही घेतो त्याला.
बरोबर.
म्हणजे तुमचे जे भोग आहेत ते या निमित्ताने स्वामी समर्थ संपवत असतील असं आम्ही घेतोच, असं गृहीत धरून आम्ही चाललेलो.
अगदी बरोबर. अगदी, अगदी.
त्याच्यामुळे परमात्माची आणि आमचं चांगलं झालेलं आणि आमच्या नातेवाईकात असो, आमच्या आजूबाजूच्या लोकात असो, गावात काही मंडळी असो, त्यांना काही सहन आणि इतके
बरोबर. सहन होत नाही.
खरं आहे.
आणि हे जे वाईट कर्म जे करतात ना ते, आणि ते मी तुम्हाला काय सांगतो, नुसतं त्या पोथीला हात जरी लावलं ना ते लगेच तुटून पडतंय ते. म्हणजे स्वामी इतके ताकद आहे त्या पोथीमध्ये की त्याचे सिद्धी हवालदिल झालेत बघा ते मांत्रिक तांत्रिक तरी.
हां. अच्छा.
त्यांच्या आशीर्वादाने आम्ही वाचून आहोत, जगलेले आहोत. म्हणून म्हटलं माझी इच्छा आहे की बाबा अनेक घरोघरामध्ये हे पोहोचलं पाहिजे, कारण पुढचे जनरेशन तरी सेफ असायला पाहिजे, प्रोटेक्टेड असेल.
त्याची किंमत तरी किती असेल?
त्या काळामध्ये आम्ही घेतलेलं असेल काही 180 रुपयाला घेतलं असेल बघा त्या काळात,
मग आता तर भरपूर असेल ना दादा?
1997-98 ला घेतलेले 52 अध्यायाचं, पण इतकं जागृत आणि चांगलं वाटतंय पाहते. हे अक्षरशः तुमच्या भोवताली स्वामी मांजरीला दिसतंय हो. आमच्या घरात जे पाळलेली मांजरी आहे ते हा असं मी तिचं
हां, हां. हं.
चिकू चिकू असं नाव ठेवलेलं आहे. अक्षरशः तिच्या स्वामी समर्थाच्या पुस्तक वगैरे वाचत असताना ती असं इतके ह्याच्याने रिॲक्ट करते, म्हणजे इतकं क्युरिओसिटीने ती रिॲक्ट करते, अचानक उठून थांबतीये, असं निरखून पाहतीये तुम्हाला की तुमच्या जवळ आलेली आहे, तुमच्या जवळ कोणतरी थांबलेले, त्या मांजरीला दिसते.
हं, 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 हं. अच्छा, अच्छा.
आणि म्हणजे अगदी अक्षरशः ज्यावेळेस तुम्ही मंत्र जप मंत्र करताना बसताना मंत्र वगैरे किंवा पुस्तक जवळ ठेवून वाचत बसता, ते मांजरी लगेच रिॲक्ट करते आणि तिला कळतंय ती अदृश्य शक्ती ह्याच्याकडे काहीतरी दैवी शक्ती ह्याच्या जवळ थांबलेली आहे, आलेली आहे, ह्याला आशीर्वाद देते.
हां. हो ना?
आणि असं कित्येकदा तरी असं तुमच्या चेहऱ्यावर असं असं डोक्यावर असं मुकुट जसं ठेवल्यासारखं असं भासतंय, चांगलं जाणवतंय.
हां. हो.
हा, असं डोक्याला असं हात लावल्यासारखं वगैरे जाणवतंय आणि त्या मांजरीला स्पष्ट दिसते, रिॲक्ट करते.
हो.
असे अनेकदा आम्ही बघितले चमत्कार आम्ही बघितलेले आहेत. आणि तुमच्या भोवताली असं गरम ऊर्जा जाणवतीये स्वामी समर्थ आलेली, त्यांचं त्यांचं प्रेझेन्स जाणवतंय चांगलं.
हं. हां, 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 हां. अच्छा, अच्छा, अच्छा.
आणि ते आम्हाला हे आमचं जागृत हे सांगतो, ते पुस्तकात इतकं पवित्र आहे.
हां.
1997-98 साली आम्ही आणलेलं आहे, अजूनपर्यंत आमच्याकडे आहे. आणि नुसतं ज्या क्षणी आम्हाला असं छातीत दुखल्यासारखं आणि असं काही वेडे फार वाईट मारण प्रयोग माझ्या इतके भयानक झालेले आहेत स्वामी समर्थांनी प्रत्येक वेळेस.
हां.
मी तुम्हाला एक ताई, मी तुम्हाला एक अनुभव सांगतोय. असं पास्ट लाईफ रिग्रेशन मला करायचं, तुम्ही ऐकलंय असेल तुम्ही पास्ट लाईफ रिग्रेशन काय असतं ते.
हं. नाही मी ऐकलेलं.
म्हणजे हे पास्ट लाईफ रिग्रेशन जे थेरपिस्ट असतात, हे हिप्नोथेरपिस्ट असतात, डॉक्टर्स असतात, आणि ते तुमच्या सुप्त मनातून तुमच्या मागच्या जन्माचे तुम्हाला यात्रा करवतात.
हां, हां, हां. हिप्नोथेरपीवाल्या. हो, हो.
मागच्या जन्मी तुम्ही कोण होता, काय कारणामुळे तुम्हाला एखादी विशेष घटना वारंवार घडतीये, काय कारणामुळे तुम्हाला त्रास होतो, या तेच जे सगळं उलगडतात ना.
बरं. हो, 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 हो.
त्यांच्याशी माझी एक अशीच मॅडम होती पुण्याची, त्यांच्याशी माझं बोलणं झालं, जसं तुमच्याशी माझं बोलणं होतं तसं त्यांच्याशी माझं बोलणं झालं.
हां.
ते म्हटलं की हे तांत्रिक मांत्रिक ब्लॅक मॅजिक फार भयानक वाईट प्रकार असतो. आणि ते म्हणाले की त्यांच्या एका पुण्याच्या कोणतरी बाबा, मुंबईच्या कोणतरी बाबांनी त्यांना त्याच्यातून हे दिलेले फ्री ऑफ कॉस्ट, म्हणजे काहीही पैसे न घेता, आणि पैसे घेणाऱ्यावर कधी तुम्ही विश्वास ठेवू नका असं ते म्हटलंय.
अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
आणि ते म्हटलं की तुम्ही माझ्याकडे PLR करायच्या अगोदर तुम्ही त्यांच्याकडनं एकदा काउन्सिलिंग करून घ्या, त्यांच्याकडनं तुम्ही जे काही असेल ते काढून घ्या, कारण त्यांच्यावर सुद्धा फार वाईट क्रिया हे असले झाल्या होत्या.
अच्छा.
आणि ते त्याच्यातून मी ते त्यांच्या त्या पुण्याचे मुंबईचे जे बाबा आहेत त्यांच्यामुळे त्यांनी पार झाले ह्याच्यातून, त्या संकटातून.
हं.
तर ते त्यांनी मला सांगितलं की तुम्ही त्यांच्याशी बोला म्हणून.
ओह!
तर त्या बाबांशी माझं बोलणं झालं. ते त्यावेळेस ते कुठंतरी युपीत कुठेतरी होते ते.
हं. अच्छा, अच्छा, अच्छा.
आणि ते मला म्हणाले की माहीत नाही बरं का, नाव सुद्धा माहीत नाही.
हां.
ते काय म्हणाले मला की तुम्ही जिथं बसलायत, तुमच्या या रंगाचे तुम्ही टी शर्ट घातलेले आहे, या रंगाची तुम्ही पॅन्ट घातलेली आहे ते म्हटले, आणि या वेळेस तुम्ही पलंगावर बसलेले आहात.
अरे बापरे!
आणि ते काय म्हटले की ते म्हणजे हा 2000 किलोमीटर लांबून त्यांनी सांगितलं की तुमच्या समोर एक भिंत आहे आणि त्या भिंतीवर स्वामी महाराज आहेत म्हणले. स्वामी महाराजांचा तुम्ही फोटो लावलेले म्हटलं.
अरे बापरे!
तर होय म्हटलं. तर त्या स्वामी महाराजांनी तुम्हाला आजपर्यंत लाखोदा वाचवलेले म्हटलं.
ओह!
तुम्हाला अंदाजा सुद्धा नाहीये म्हटलं, तुम्हाला अंदाजा सुद्धा, तुम्हाला मनाला कल्पनाही नाही, पण त्या स्वामी महाराजांनी तुम्हाला लाखोदा आता वाच आणि त्यांच्यामुळेच तुम्हाला असं तुम्ही श्वास घेऊ घेऊ शकताय, त्यांच्यामुळेच तुम्ही आज तुम्ही खाऊ पिऊ शकताय.
हं.
त्यांनी तुम्हाला कल्पना सुद्धा नाही इतक्यांदा त्यांनी वाचवलेले तुम्हाला.
बापरे! बघा.
तर विचार करा, 2000 किलोमीटरपेक्षा लांब अंतरावर ते बसलेले आहेत आणि तिथून त्यांनी सांगितलेलं की तुमच्या तुमच्या समोर जी भिंत आहे त्याच्यावर स्वामी महाराजांचा फोटो लावलेला आहे आणि त्या स्वामी महाराजांनीच तुम्हाला वाचवलेलं आहे.
कसं त्यांनी ओळखलं? हो. केवढी शक्ती असते ना काही-काहींकडे.
अरे तेवढी कसली शक्ती असेल आणि विचार करा, हे अदृश्य शक्तीने चाललेलं जग आहे.
हो.
विज्ञानाची योग्यता नाही. आणि आजकाल हे जे पोटाला खरे देशाचे जे अतिरेकी किंवा देशद्रोही जर कोणी असेल तर हे जे पोटासाठी जे जगणार आहेत ते भयानक आहेत. खरे खरे अतिरेकी तेच आहेत बघा.
खरं आहे, खरं. खरं आहे, खरं आहे.
जो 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 आपल्या गुरुसाठी जगतोय, आपल्या अध्यात्मासाठी, आपल्या इष्टदेवतासाठी जगतोय, तो त्रिकाल त्रिवार ते नेहमी देशाच्या हिताचंच काम करतायत, ते मानवतेच्या हिताचं काम करतायत, अध्यात्म आणि धर्माच्या हिताचं काम, सेवा खरी ते सेवा तेच करतायत.
हो. खरं आहे, खरं आहे.
आणि हे जे पोटासाठी जगतायत, हे जे सत्तेसाठी जगतायत, पदासाठी जगतायत, खरे खरे देशद्रोही समाजद्रोही तेच आहेत.
खरं आहे, अगदी खरं आहे.
आणि ह्या लोकांमुळेच अधोगती चाललेली आहे, माणुसकी किती अधोगती चाललेली. आज भारतीय नागरिकाला तर देशामध्ये कोणी आज सुद्धा घ्यायला तयार नाही बघ. खरी परिस्थिती आहे, खरी परिस्थिती आहे.
अगदी.
म्हणजे परदेशात आता जीजसचे लेकरं मी तुम्हाला सांगतो, उगी मी एखाद्याचे हे करू नये, जीजसचे सुद्धा ते सुद्धा त्यांच्या देवाचेच लेकर आहेत, पण इतकं सुंदर त्यांनी आपला समाज सजवलेलं आहे, इतकं सुंदर ते माणुसकीला त्यांनी कधी बट्टा लावू दिलेलं नाही.
हं. नाही, नाही. बरोबर,
तुम्ही परदेशात बघा, अमेरिका इतका प्रगत देश आहे, ब्रिटनमध्ये जा, जर्मनीला जा, ऑस्ट्रेलिया, न्यूझीलंडला जा, इतका सुंदर समाज त्यांनी हे केलेले, त्यांना अन्याय कधी बर्दाश्त होत नाही, त्यांना माणुसकी कधी खाली पडलेलं त्यांना सहन होत नाही, त्यांना एखाद्याला अकारण प्रताडित केलेलं त्यांना आवडत नाहीये, जादूटोणा भानामतीचे प्रयोग ते करू देत नाहीत आपल्या समाजामध्ये.
हो, हो. बरोबर. हो, हो. खरं आहे.
आणि भारतीय लोकांबद्दल हे सगळं कळाल्यानंतर त्यांना अजिबात त्यांनी देशाच्या आत येऊ देत नाहीये, ते पर्यटक म्हणून सुद्धा ते घ्यायला तयार नाहीत आतमध्ये.
बरं.
आणि वस्तुस्थिती, आजची वस्तुस्थिती फार भयानक, म्हणजे देशातल्या लोकांची परिस्थिती इतकी वाईट आहे आणि भारतीय माणूस इतका नीच थराला पडतोय ना, खरोखर अफसोस आहे, बोलू नये बघा.
हो. खरं आहे, खरं आहे. हं, हं. खरं आहे.
आणि हे अध्यात्मातूनच हे वाचू शकतात, गुरुचा आशीर्वाद असल्याशिवाय हे वाचू नाही शकणार आहे.
वाचू नाही शकत अगदी.
हा, जितकं जितकं नेकी असतील, जितकं अंतःकरण शुद्ध असेल तर ते तितकं ते चांगलं आहे देशासाठी, नाहीतर फार परिस्थिती पुढे बिकट येणार.
हो, हो. मग ज्यांनी तुम्हाला हे सगळं सांगितलं ते आहेत का अजून मग?
आहेत ना ते, पण ते मॅडमचं मी कुठंतरी लिहून ठेवलेले, त्यांचं मला इन्कमिंग कॉल आलेले.
हो.
त्या मॅडम म्हणजे त्यांचे अंतःकरण त्यांचं किती शुद्ध विचार करा तुम्ही.
अच्छा, अच्छा.
त्यांनी मला सांगितलं आणि मला काही कारणामुळे मी बिझी होतो, मला जमलं नाही कॉल करणं, मी फोन नंबर लिहून ठेवलं, तर त्यांनी माझ्यासाठी त्यांनी त्या बाबांना बोललं आणि त्यांना त्या बाबांनी मला कॉल केलं आणि त्या बाबांनी मला सांगितलं.
हां. बघा. असेल नंबर ना तर पाठवून ठेवा. तो काही मी शेअर करणार नाही कोणाला.
हा जरूर मॅडम,
पण पाठवून ठेवा.
जरूर.
हां, हां, हां.
ठीक आहे मॅडम, ठीक आहे, ठीक आहे. ठेवू का मॅडम?
श्री स्वामी समर्थ.
ओके.
हो.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. ठीक आहे.
सांगते मी तुम्हाला तसं. हं.